घोडबंदरचा पाणी प्रश्न मागील काही दिवसांपासून चांगलाच गाजतोय. घोडबंदरला 10 दशलक्ष लिटर्स पाणी वाढवून देण्याची मागणी भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. परंतु केवळ 5 MLD पाणी हे पुरेसं नसून घोडबंदरला 100 दशलक्ष लिटर पाण्याची आवश्यकता असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. त्यानुसार सूर्या धरणातून ठाण्याला 100 दशलक्ष लिटर्स पाणी मिळालं तर भविष्यातील पाण्याची तहान भागवली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. घोडबंदर भागाची संभाव्य पाणी टंचाई लक्षात घेऊन भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी या भागाला वाढीव 10 दशलक्ष लिटर पाणी द्यावं अशी मागणी पालिका आयुक्तांकडे केली होती. त्यावर सरनाईक यांना छेडलं असता संजय केळकर आणि माझा मतदारसंघ हा लागूनच आहे, त्यामुळे संपूर्ण घोडबंदरला पाणी टंचाई ही आजही कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा आणि माझा पाण्यासंदर्भातील प्रश्न एकच आहे, त्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण आहे असं नाही. घोडबंदर भागात टँकर माफिया देखील फोफावलेत, ही देखील वस्तुस्थिती असल्याचं त्यांनी सांगितलं. मध्यंतरीच्या काळात 5 MLD पाणीपुरवठा वाढवून देण्याचं आयुक्तांनी सांगितलं, मात्र 10 MLD वाढीव पाणीपुरवठा दिला तरी देखील घोडबंदरचा पाणी प्रश्न सुटणार नाहीये. केवळ या वाढीव पाण्यामुळे केळकर यांच्या घोडबंदर भागातील हिरानंदानी इस्टेट या भागापर्यंतचा पाणी प्रश्न सुटेल, मात्र संपूर्ण घोडबंदरचा सुटणार नसल्याचं त्यांनी सांगितलं.
सूर्या प्रकल्पातून मीरा भाईंदर महानगरपालिकेला जो पाणी पुरवठा 218 MLD ह्या वर्षी करण्यात येणार आहे, त्या व्यतिरिक्त आणि वसई विरारला जे पाणी आहे ते दिल्यानंतर चेना येथील पाण्याच्या टाकीवरून जे उर्वरित 100 MLD पाणी आहे त्या सूर्या डॅममधून अतिरिक्त मिळणार आहे, म्हणजे पुढचं पाणी वसई विरार आणि मीरा भाईंदर सोडून जे अतिरिक्त पाणी आहे जे सिडकोनं आता सध्या बुक करून ठेवलेलं आहे ते पाणी जर घोडबंदर वासियांना मिळालं तर चेनाच्या टाकीवरनं 100 MLD पाणी आपण ठाण्यामध्ये घेऊ शकू. जेणेकरून भविष्यातील 50 वर्षाचा जो प्रश्न ह्या पाणी पुरवठ्याचा आहे तो निकाली निघेल आणि ठाणे महानगरपालिकेला एक 100 MLD पाणी ॲडिशनल मिळेल.
सर, ठाण्याच्या धरणात
ते धरणाचं काम तर युद्ध पातळीवर माननीय मुख्यमंत्री स्वतःच हँडल करतायत. ते काळू धरण आहे, शाही धरण आहे, त्यासाठी प्रयत्न करतायत. स्थानिक तिथल्या आमदारांचा आणि तिथल्या भूमिपुत्रांचा विरोध आहे, पण तो विरोध मावळून जर त्यांना योग्य प्रकारे मोबदला दिला तर तोही प्रश्न सुटेल, परंतु त्याला वेळ लागेल, 5, 6, 7 कदाचित 10 वर्ष सुद्धा लागतील. परंतु हा लवकरच पाणी पुरवठा जो सूर्या वहाटणे धरणातून जो आहे सूर्या प्रकल्पाच्या याच्यातून पाणी पुरवठा योजनेतून तो महापालिकेला ताबडतोब म्हणजे वर्ष दीड वर्षामध्ये ते पाणी मिळू शकतं, त्यामुळे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.